नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल शेती उपाययोजनामध्ये. वेळ न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे की हरभऱ्यासाठी आपण पहिला खताचा डोस जो आहे, ज्याला आपण बेसल डोस म्हणतो, तो कोणता दिला गेला पाहिजे. त्या अगोदर मी थोडीशी चर्चा करू इच्छितो की बघा मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट मी माझ्या अनुभवांती हरभरा हे पीक बिना खताचं सुद्धा मी घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल याचं कारण काय, तर याचं कारण असं की आपण हरभरा जो राहतो तो आपण रब्बीच्या हंगामात घेत असतो. त्यामुळे खरीपच्या हंगामामध्ये पडलेलं पूर्वीचं बिवाड खत, त्याच्यापूर्वी टाकलेलं खतं, उरलेली खतं जमिनीतली, हे सगळं झाडाला लागू पडत असल्यामुळे आणि फवारणीतनं जर आपण चिलेटेड खतांचा जर वापर केला तर त्याच्यामुळे हरभऱ्याचं पीक खूप चांगल्या पद्धतीने येऊ शकतं. तरी पण काही शेतकरी बंधूंचं म्हणणं असतं की सर, आम्हाला हरभरा पिकाला खत टाकायचंच आहे, तर कोणतं टाकलं गेलं पाहिजे? तर त्याच्या अगोदर मी प्रत्येकाला सल्ला देतो की हरभऱ्याला सगळ्यात पहिले जर्मिनेशन झाल्यानंतर आपण मायक्रोरायझाचा वापर केला पाहिजे. मायक्रोरायझामध्ये अलरायझा खूप चांगला ब्रँड आहे, तर इतर पण ब्रँड चांगले आहेत. तर आपल्याकडे जे अवेलेबल होईल त्या पद्धतीने मायक्रोरायझा. आता मायक्रोरायझा काय करेल, तर जमिनीतल्या पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढवेल आणि पांढऱ्या मुळ्या जमिनीतलं पूर्वीचं पडलेलं सगळं खत अपटेक करेल. त्या हरभऱ्याला फुटवे भरपूर फुटतील आणि प्रतिकार क्षमता पण वाढेल, क्लोरोफिलचं प्रमाण पण वाढेल आणि एक प्रकारचा खताचा डोस दिल्यासारखं होईल. आणि त्याच्यानंतर आपण एकरी 2 बॅग 10-26-26 आपण दिलं गेलं पाहिजे. 10-26-26 याच्यामध्ये स्फुरद आणि पालासचं प्रमाण आपण जास्त ठेवावं, नत्राचं प्रमाण याच्यासाठी कमी ठेवावं. बरेच शेतकरी बंधू युरियासुद्धा देतात, पण मी त्याच्या विरोधात आहे. त्याचं कारण असं की आपण युरिया दिल्यामुळे आपल्या पिकावर अटॅक वाढत असतो, सकिंग पेस्टचा म्हणा किंवा अळीचा प्रादुर्भाव हा वाढत असतो. हा माझा अनुभव आहे. आपण बघा कपाशीमध्ये सुद्धा साधारणतः तुम्ही 30 दिवसाची कपाशी झाली की सरळ सरळ आपण युरिया देत असतो. मी 55 दिवसापर्यंत रेकमेंड करत नाही कारण कपाशीमध्ये, कारण की असं की 30 दिवसानंतर तुम्ही युरिया दिल्यानंतर ऑब्झर्व करा, आपल्या इथे थ्रिप्सचं प्रमाण कपाशीवर सुद्धा वाढलेलं असतं. त्यामुळे युरिया आणि जो रस शोषण करणारी कीड किंवा अळी याचं नातं जवळच आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे आपण युरिया दिल्यानंतर अटॅक वाढत असतो. त्याच्या जागी आपण जर मायक्रोरायझाचा वापर केला तर त्याच्यामध्ये अमिनो ॲसिड पण असतं काही मायक्रोरायझामध्ये, आणि जमिनीतलं नत्र, हवेतलं नत्र, आता पाऊस पडला तर पावसाच्या पाण्यातलं नत्र, पूर्वीचं बिवाड खत याच्यामुळे त्याची नैसर्गिक वाढ ही प्रॉपर पद्धतीने होते आणि नत्राची गरज कमी प्रमाणात लागते, हे माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे स्फुरद आणि पालाशचं प्रमाण जास्त ठेवावं. एकतर आपण ज्यावेळेस हरभरा टाकतो, पेरतो किंवा टोचतो तर त्याच वेळेस आपण हे खत 10-26-26 दिलं तरी चालेल किंवा जर्मिनेशन झाल्यानंतर दिलं तरी चालेल, पण 10-26-26 व्यतिरिक्त दुसरं खत सुरुवातीला देण्याची आवश्यकता नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. पुढे कोणती खते द्यावीत किंवा फवाऱ्यातनं कोणती खते वापरल्या गेली पाहिजे, चिलेटेड पोटॅश असेल, पोटॅशियम पॉलीफॉस्फेट असेल, अमोनियम पॉलीफॉस्फेट असेल, तर त्याच्याबद्दल आपण भविष्यात माहिती बघणारच आहोत. तर सुरुवातीला एक प्राथमिक माहिती हीच की एकरी 2 बॅग 10-26-26च्या जर आपल्याला द्यायच्या असतील तर आपण देऊ शकता. याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून इतर शेतकरी बंधूंना सुद्धा फायदा होईल आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. स्टे ट्यून, तोपर्यंत नमस्कार.